यशो गाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी माझं नाव सोमनाथ बाबरो कडूस राहणार सर तालुका नगर जिल्हा अहमदनगर आता आमच्या मोठ्या गोठ्यामध्ये मोठ्या गाई अकरा आहे कारवडी सात आहे आणि तिकडं पलीकडल्या गोठ्या दोन कारवडी बारीक दूध कलेक्शन दोन्ही इटायमचं दीडशे लिटर आहे आणि एक खडकेला भैरवनाथ दूध संकलन केंद्र खडकीमध्ये डेरी दूध जातं ते आमचे वाडेगावांमध्ये आमचे साडू आहे तर त्यांनी आम्हाला व्हॅटरीनबद्दल थोडीशी माहिती दिली त्याचे प्रॉडक्ट तुमच्या चांगले क्वालिटी दुधाला वाढ होती असे मग आमचा संपर्क त्यांनी आम्ही डॉक्टर महेश पारखे त्यांना फोन केला त्यांचं नंतर त्यांनी योगेशन त्या योगेश यांचा नंबर दिला त्याच्या तिथून पुढं आमची ओळख झाली मग तिथून पुढं आणि आम्ही याच्यामध्ये हेटरन्स लॅक्टेशन फाउंडर क्लोजअप गाभण आण गाय आणला इलेक्ट्रिन्स पहिले आम्ही मिनरल मिक्सर आपले पण कधी मध्ये असं म्हणजे धरसोड व्हायची पण फॅटरीनाचे एक इलेक्ट्रिशियन प पा, चालू केल्यानंतर दुधामध्ये भरपूर असे वाढ आणि सातत्यही टिकून राहिलं म्हणजे पहिलं बाबा असं दूध कमी व्हायचं गाय लवकर दूध होऊन जायच्या तर त्याच्या याच्या पाऊंडर चालू केल्यामुळं ते सातत्य कंटिन्यू राहिलं आणि आज पण दूध आपल्या दीडशे लिटर आहे गाय लागवडीला प्रॉब्लेम यायचा दूध असं टिकून नसरात राहत गाय लवकर दूध होऊन जायच्या असे बरेचले प्रॉब्लेम येत होते तिथून पुढं ते म्हणजे गोठा एकदम आमचा सक्षम असा भरीव असा झाला कारण बऱ्याच ह्या गायांच्या याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आम्हाला माहीत नसतात हा आमचे तर भेटण्याचे प्रतिनिधी योगेश सर येतात ते आम्हाला भरपूर अशी माहिती देतात सांगतात कारवाणीसाठी काय केलं पाहिजे गायांचं नियोजन कसं केलं पाहिजे गोठा एकदम गोठ्याचं नियोजन कसं केलं पाहिजे भरपूर असं मार्गदर्शन करतात नवीन आधुनिक पद्धतीने केलं तर सगळ्यात उत्तम पर्याय आहे आणि इलेक्ट्रिशियन हे मिनरल मिचर पाऊंडर हे शक्यतो गोठ्यामध्ये गायला दिल्या दिल्या गेल्या पाहिजेन प्र पारंपरिक पद्धती पहिला आम्ही ग धंदा करीत होतो तेव्हा आमचं दूध पन्नास ते लिट साठ लिटर होतं त्याच्यानंतर व्हेटरनेसी इलेक्ट्रिशन असे म्हणजे कंपनीची ओळख झाली तिथून पुढं आम्ही इलेक्ट्रिशियन पावडर चालू केल्यानंतर तर आज एकशे दीडशे ते एकशे साठ लिटर दूध आमचं सध्या चालू आहे क्लोजअप पावंडर हे आम्ही गायी दुधावून सुटल्यानंतर सात ते न नऊ नऊ महिन्यापर्यंत ते आम्ही च माझ्या गायनला चालित होतो तर चालल्यानंतर ते असा रिझल्ट आला की गायांची कासाची रचना त्यांच्या त्या दुधाच्या शिरा हे भरपूर गाय कास म्हणजे दुधातून पुढं दुधामध्ये अशी पुढं वाढ होती हेट्रिनिक्स क्लोज आम्ही वापरत नव्हतो त्याच्या अगोदर आम्हाला गायांचं वासरू बाहेर यायला किंवा जार पडायला भरपूर ताप यायचा ताप व्हायचा गायनला पण पण त्याच्यानंतर आम्ही व्हेटरन क्लोजअप हे वा चालू केल्यानंतर आमचं वाठलेलो प्रॉब्लेम हा सगळा पूर्णपणे सॉल्व झाला आहे गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला मस्सायटिस होत नाही आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात व्हेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व विटामिन्स मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात त्यामुळे माझावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत वेटरिनिक्स लॅक्ट्रिशियन मध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिडताप होत नाही नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात तेही अगदी मोफत इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या वेट्रिना कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा